स्वामी भक्त केंद्रामध्ये सेवा करणारे जेवढे काही स्वामी भक्त आहेत त्यांना तुम्ही विचारायचं का हो, तुम्ही एवढी स्वामीची सेवा करता, एवढा स्वामीचा जप करता, तुमच्या जीवनामध्ये काय अनुभव आलाय का? तुम्हाला स्वामीनं कधी दर्शन दिलंय का? त्यावेळेस महाराज प्रत्येक सेवेकऱ्याच्या मुखातून एकच वाक्य निघल, आम्हाला स्वामी पावले का नाही आम्हाला माहिती नाही, आम्हाला स्वामीचा काय अनुभव आलाय का नाही हे सुद्धा आम्हाला माहिती नाही, पण एक मात्र आम्ही तुम्हाला सांगतो, ज्या दिवशीपासून आम्ही स्वामीची सेवा करायला लागलोत ना, आमच्या जीवनामध्ये कशाचीच कमी नाही, म्हणून आम्ही स्वामीची सेवा करतो. कारण संतांची सेवा करायला लागलो की आपल्याला देव कशाचीच कमी पडू देत नाही. म्हणून तर महाराज स्वामी समर्थ महाराज म्हणतात ना, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. आणि एकदा काय महाराज असं संताचं वाक्य आपल्या मागे जर असल तर मग कोणाला भेण्याची काय गरज आहे, मग कशाचा विचार करण्याची काय गरज आहे. म्हणून ही महाराज आपल्याला संत चरित्र कथा ऐकायची. कारण देवाची प्राप्ती करण्यासाठी अनेक जन्म लागत असतील, पण आपल्या जीवनामध्ये जर एकदा काही संत भेटले ना, ते संत आपल्याला सहज देवाची भेट करून देतील, सहज. पण आता सध्या असं झालंय, देव कदाचित आपल्याला लवकर भेटू शकतो, पण संत भेटणं मात्र दुर्मिळ झाले बघा. संत भेटणं आता एवढं दुर्मिळ झालंय, कारण संताची भेट ही सहजासहजी होत नाही. आणि एकदा काय संताची भेट झाली की मग आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. मग महाराज आज आम्हाला संताची भेट व्हावी यासाठी आम्ही काय करावं लागन? प्रत्येक संतानं आपल्यासाठी काही ना काही सोडून गेलेले येतं की जेणेकरून आजही आपल्याला संताची भेट जाईन. आजचा दिवस तुम्हाला थोडासा जड जाईन बरं, पहिला दिवस आहे. आणि संत चरित्र कथा का ऐकायची हे सांगण्यासाठी मला तुम्हाला जास्त हसवता येणार नाही आणि जास्त संसारातल्या गोष्टी सांगून तुमचा वेळ घेणार नाही, कारण आजचा पहिला दिवस आहे. म्हणून संतांची कथा का ऐकायची याकरता तुम्हाला थोडंसं जड जाईन, पण लक्ष देऊन ऐका. कुठल्याही संताची तुम्हाला आजही भेट घ्यायची असेल तर आजही भेट होती. त्या संतांना आपल्यासाठी शिदोरी सोडून गेलेले येतं. माझ्या समोर बसणाऱ्या एखाद्या व्यक्तीने उभा राहावं आणि त्यांना मला म्हणावं, माऊली महाराज अहो मला ज्ञानोबरायला भेटायचंय, कसे दिसतात तुमचे ज्ञानोबाराया? त्या ज्ञानोबरायला मला एकदा पाहायचंय, त्या ज्ञानोबरायला एकदा मला बोलायचंय. हो, कुठे भेटतील ते ज्ञानोबाराया? आजही ज्ञानोबाराय आळंदीला आहेत? हो महाराज, आजही माझे ज्ञानोबाराय आळंदीला आहेत.
ज्या दिवशी तुम्ही आळंदीला जाताल आणि मनामध्ये अशी इच्छा धरून जा की ज्ञानोबरायला भेटल्याशिवाय मला वापस यायचं नाही. आपण आळंदीला जातो, पण मंदिरात जर जास्त दर्शनाला गर्दी असेल ना तर शिखराचं दर्शन घेऊन वापस येणारे आपण येतात. कसे ज्ञानोबाराय भेटतील ना आपल्याला? अहो इंद्रायणीचं पाणी थोडंसं घाण दिसलं म्हणून आपण त्या इंद्रायणीत आंघोळ करत नाही, धर्मशाळेमध्ये आंघोळ करतो. कसे ज्ञानोबाराय आपल्याला भेटतील? इंद्रायणीचं पाणी गार आहे म्हणून महाराज धर्मशाळेमध्ये गरम पाण्याने आंघोळ करणारे आपण येतं, ज्ञानोबाराय कशी भेटतील आपल्याला? अहो ज्ञानोबाराय भेटणं काय सहजासहजी ज्ञानोबाराय एवढे हलके आहेत काय? माझ्या ज्ञानोबरायाची भेट घ्यायची असेल तर आपल्याला ज्ञानोबरायाला स्वतःला सर्व समर्पण करावं लागेल, त्यावेळेस ज्ञानोबाराय भेटतील. माझ्या समोर बसणाऱ्यांना प्रत्येकाने एक संकल्पना करायची, आळंदीला जाणार आहे पण ज्ञानोबरायला भेटल्याशिवाय वापस येणार नाही. तुम्हाला मी नारदाच्या गादीवरून गॅरंटी देतो, मनामध्ये अशी इच्छा घेऊन जर तुम्ही ज्ञानोबरायच्या दरबारात जाताल ना तर ज्ञानोबाराय तुमच्या अंगावरून तुमच्या डोक्यावरून हात फिरवल्याशिवाय राहणार नाहीत. कारण त्या ज्ञानोबरायला भेटायचं असेल तर मनामध्ये इच्छा दृढ ठेवा आणि देवळगाव सोडत असताना डोक्यामध्ये एकच धरा की माझ्या ज्ञानोबरायला भेटल्याशिवाय वापस येणार नाही. त्याकरता मला कुठलाही त्रास सहन करावा लागेल तरी तो त्रास सहन करल, पण ज्ञानोबरायला भेटल्याशिवाय येणार नाही. आता ज्ञानोबरायचा समाधी सोहळा झाला हो. ज्ञानोबाराय जिवंत आहेत का नाही? ज्ञानोबाराय आजही आहेत का नाही? ज्याला कोणाला प्रश्न पडतो ना त्यांना जीवनामध्ये एकदा माझ्या ज्ञानोबरायच्या समाधी सोहळ्याला जा. अहो त्या ज्ञानोबरायचा समाधी सोहळ्याचं कीर्तन चालू असताना कीर्तनकार रडन यात काय नवले. अहो.